ते पहिल्यांदा दिलीप दादांना आणलं. कामगार संघटना आता त्यांची जवळजवळ काका दोन लाख कामगारांची संख्या आहे.
भारत भारत पूर्ण भारतभर.
तीन भारतभर असं कामगारांचं नेतृत्व करीत असताना वारकरी संप्रदाय आपल्याकडून वंचित राहू नये या ध्येयानं त्यांनी या कामात लक्ष घातलं. नुकतंच आता पुढचा जो काळ येणार आहे, अखिल भारतीय वारकरी सॉरी मराठा महासंघाला आपले बोधले महाराज होते, पाठ झाले ना,
घोटून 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 पार झालेलं. घोटून घोटून पाठ झाले.
शंभर वर्ष पूर्ण झाली, एकशे पंचवीस. आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसल की मराठा महासंघाला एकशे पंचवीस वर्ष हे काय? माझ्या माहितीप्रमाणे आप्पासाहेबांचा मी जुना कार्यकर्ता आणि मराठा जागृतीमध्ये सातत्यानं लेखन करणारा मराठवाड्यामध्ये पहिला मी एक होतो. आप्पांची दादरमध्ये एक क्षत्रिय मराठा ज्ञाती समाज नावाची संस्था होती, त्याच्यापूर्वी कुणीतरी काम करत होतं आणि त्या संस्थेचं अध्यक्षपदाची माळ आप्पासाहेबांच्या गळ्यात पडली. असाच इतिहास आहे ना दादा. त्या वर्धापनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी अण्णासाहेब पाटलांना निमंत्रित केलं आणि अण्णासाहेबांचं ते व्यक्तिमत्व, त्यांची काम करण्याची पद्धत म्हणून आप्पांनी त्यांना विनंती केली की अण्णासाहेब तुम्ही या संस्थेचं अध्यक्षपद स्वीकारा. आणि मग अण्णासाहेब अध्यक्ष झाले आणि शशिकांत आप्पा पवार त्या संस्थेचे सरचिटणीस झाले. पुढे पुण्याला मिटिंग झाली आणि त्याचं नाव अखिल भारतीय मराठा महासंघ झालं आणि महाराष्ट्रात एक महासंघाचा झंझावात तयार झाला. अशी माझी सर्वश्रुत अशी माझी माहिती आहे. त्या संस्थेला एकशे पंचवीस वर्ष झाली. दादा, योगायोग असा आहे, आपली बैठक मुंबईला त्या कुठल्या हॉटेलमध्ये झाली? नवरत्न.
नवरत्न.
आमची पावसात बैठक झाली. आळंदीची जी संस्था आहे जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था, या शिक्षण संस्थेला सुद्धा मध्यंतरी आपण सुवर्ण महोत्सव साजरा झाला, शताब्दी झाला, त्या संस्थेला सुद्धा एकशे पंचवीस वर्ष अशी भव्य दिव्य परंपरा लाभलेली आहे.
शताब्दी.
म्हणून आता मराठा महासंघाचा हा भव्य दिव्य कार्यक्रम करत असताना आपण आळंदीमध्ये जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेच्या संस्था आहे, त्या संस्थेला सेवा पुरस्कार आणि तिथे विद्यमान गुरुजनांचं संतपूजन आणि अन्य ज्या चार संस्था आहेत, तुंबा गुरुजीची देहूकरांची संस्था आहे, साधक आश्रम आहे, जयराम भोसल्यांचं सिद्धेबेटातली संस्था आहे, अशा ह्या सगळ्या संस्था एकत्रित करून त्यांचं संतपूजन आणि सेवा पुरस्कार घ्यावा असा दादांचा विचार होता. त्या संबंधानं आमच्या बैठकाही झाला झाल्या आणि आज माझ्या आईच्या
गंगापूजनाच्या कार्यक्रमानिमित्त.
गंगापूजन कार्यक्रमाच्या निमित्तानं ही सगळी साधू एकत्र आली. आणि दादा ही सगळी संमेलनं पार पडत असताना आमचा परभणी जिल्ह्याचा हा सगळा अधिकारी वर्ग, मग पेडगावकर असतील, सोमवंशी असतील, भुसारे साहेब असतील, आमचे शिंदे साहेब असतील, आणि आता हा जो कार्यक्रम आपण घेणार आहात त्याच्यासाठी ही सगळी वारकरी मंडळी आपल्या बरोबर आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाचा कुणाचा सत्कार न करता मी आदरणीय आपल्या देशाचे माजी केंद्रीय राज्यमंत्री जयसिंगराव गायकवाड पाटील यांच्या शुभ हस्ते आपणास जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेची शत अमृतधारा ही स्मरणिका, एकदा ही स्मरणिका वाचली रे वाचली की पूर्ण संप्रदाय तुम्हाला अवगत होईल. आणि या संस्थेचं एक वैशिष्ट्य आहे काका, तुम्हाला फार नाद आहे ते वारकऱ्यांच्या संस्थेला ग्रँड नाही, अमकं नाही, तमकं नाही. हा, या संस्थेला विद्यमान गुरुजनांना पगार नाही, विद्यार्थ्याला फीस नाही, अशा त्यागातून ही संस्था उभी राहिलेली आहे. म्हणून या संस्थेचा मराठा महासंघ आणि माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराज प्रतिष्ठानच्या वतीनं उचित सन्मान व्हावा या ध्येयानं आम्ही आलेलो आहोत. मी काकांना विनंती करतो की दादांना ही स्मरणिका आपण समर्पित करावी, दादांनी याचं अवलोकन करावं.
सब संतन की जय.
पिशवी द्यायला यानंतर या संस्थेला अनेक गुरु शिष्यांची परंपरा आहे. या संस्थेमध्ये जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे ज्ञानार्जन करून आज महाराष्ट्रभर ते कीर्तन करतात. पूज्य राजाराम महाराज सूर्यवंशी अर्थात बापू यांनाही मी ही स्मरणिका, आता बापू तुम्हाला तर या सगळ्या संस्थेचा इतिहास माहिती, तरी हे जगद्गुरु तुकाराम महाराज आणि माझ्या आईच्या स्मरणाप्रित्यर्थ ही स्मरणिका आपण सप्रेम भेट देत आहोत. काकांना मी विनंती करतो, दोन्ही काकांना विनंती करतो, दादांना विनंती करतो, पूजनीय बापूंना आपण ही स्मरणिका समर्पित करा.
आता डायरेक्ट दादांनाच बोलू द्या.
हो हो हो.
कार्यक्रम.
शिक्षण संस्था उत्कृष्ट आहे. त्या तिथल्या शिक्षकांना जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था ही किती त्यागमय परंपरा आहे. काका एक दोन कीर्तनकार बिघडले म्हणजे अख्खा संप्रदाय वाईट नाहीच, ती त्यांचे वैयक्तिक वेडपटपण असेल, ती याला त्यागाची परंपरा आहे. म्हणून आपल्या संस्थेतल्या गुरुजनांना ही स्मरणिका आपणही अवलोकन करा, आपण चिंतन करा आणि आपल्या संस्थेत ही संग्रहित ठेवा. मी काकांना विनंती करतो.
आता मी अधिक वेळ न घेता सगळ्या वारकऱ्यांना वारकरी शिक्षण संस्था, तिच्या परंपरा, त्याचे गुरु परंपरा हे सगळं ज्ञात आहे. तरी आपल्यातले ज्येष्ठ आमचे तात्यासाहेब भायगावकर यांचा सन्मान व्हावा ही स्मरणिका देऊ या उद्देशानं मी कार
तात्यासाहेब मस्के नायगावकर असं म्हणून.
भायगावकर, हो, तात्यासाहेब मस्के भायगावकर.
या.
हो, या आमच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं, गंगापूजन कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण इथून आलात. एखाद्याच्या मरणाचा सोहळा व्हावा ह्याच्यापेक्षा हा सोहळा
जीजींना श्रद्धांजली नाही काकाला सांगा ना. काका, जीजींचं श्रद्धांजलीचा एक कार्यक्रम छोटासा.
हो हो त्याच्याशिवाय
करू ना, कार्यक्रम भरला चालला.
अशा पद्धतीचं या आपल्या सगळ्या जगताप मित्रमंडळ असेल, मराठा महासंघ असेल आणि या दोन्ही जिल्ह्यातील वतीनं मी पेडगावकरांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत, आपलं हृदय जसं येईल तसं काही लोड घ्यायचा नाही.